नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिना फुल मित्रांनो कांदा बाजारभावात फुल डाऊन गेला. मित्रांनो, या एप्रिल महिन्यामध्ये कांदा बाजारभावामध्ये वाढ तर झाली नाही, मात्र मित्रांनो टप्प्याटप्प्याने कांदा बाजारभावामध्ये घट ही मित्रांनो आपल्याला पाहायला मिळाली. मित्रांनो, भारत सरकारने सुमारे सहा ते सात मित्र राष्ट्रांना सुमारे एक लाख टन किंवा त्याच्यापेक्षाही कांदा निर्यात करण्याची घोषणा केली. मात्र मित्रांनो त्याचा काही परिणाम हा मित्रांनो आपल्या कांदा बाजारभावावर झालेला आपल्याला दिदी दिसला नाही. मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की आपला कांदा जर मे महिन्यापर्यंत किंवा जून महिन्यापर्यंत मित्रांनो जर आपण साठवणूक करून ठेवला तर मेमध्ये किंवा जूनमध्ये त्याला कशा प्रकारे बाजारभाव मिळतील. तर मित्रांनो याच प्रश्नाचं उत्तर आपण कुठेतरी आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आज जर तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथमच आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती जर तुम्हाला माहितीशीर वाटली तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा करजा आणि आपला व्हिडिओ मित्रांनो शेअर नक्की करजा. मित्रांनो, आता मित्रांनो येणाऱ्या दिवसात कांद्याची आवक पण मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात कमीही होत जाईल. मित्रांनो, उन्हाळी कांदा निघण्याचा जो सर्वात मेन महिना असतो तो असतो मित्रांनो एप्रिल महिना आणि या वर्षीच्या एप्रिलमध्ये आपल्याला नाशिक जिल्ह्यात मित्रांनो सुमारे वीस ते बावीस दिवस बाजार समिती आपल्याला बंद पाहायला मिळाल्या. त्यामुळे मित्रांनो कुठेतरी कांद्याची कोंडी ही मित्रांनो निर्माण झाली. मित्रांनो, अजून हा प्रश्न सुटलेला नाही आहे. अजून हा प्रश्न मित्रांनो जसाच्या तसा आहे आणि मित्रांनो चांगल्या प्रकारे बाजार समित्या अजूनही चालू झालेल्या नाही आहे. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो अवकाळी पावसाचं सावट या महिन्यात आपल्याला पाहायला मिळालं. मित्रांनो, या संपूर्ण महिन्यात आपल्याला अवकाळी पाऊस हा पाहायला मिळाला आणि अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातला त्याप्रमाणे मित्रांनो मध्य प्रदेशचा बराचसा कांदा हा मित्रांनो डॅमेज झाला आणि हा डॅमेज झाल्या कारणाने शेतकऱ्यांनी आपला कांदा हा मिळेल त्या भावात विक्री करून टाकला. त्याला मित्रांनो कारण आहे, कारण मित्रांनो हा डॅमेज झालेला कांदा जो आहे हा साठवणूक करता येत नाही. याचा जर आपण साठवणूक करायचा जर मित्रांनो आपण प्रयत्न केला तर हा कांदा आपल्या कांदा चाळीमध्येच खराब होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून हा कांदा मित्रांनो त्यावेळेसच विक्री केलेला हा फायदेशीर ठरू शकतो. म्हणून मित्रांनो हा का या कांद्याची आवक बाजार समित्यांमध्ये वाढली आणि कांदा बाजारभाव वाढायस मित्रांनो जो वेग मिळाला पाहिजे होता तो वेग मित्रांनो आपल्याला मिळाला नाही. त्यानंतर मित्रांनो जे यावर्षी लोकसभेची निवडणूक आहे आणि आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या ना विक्रेत्यांपेक्षा जे ग्राहक वर्ग आहे या ग्राहक वर्गाला खुश ठेवण्याच्या तयारीत कुठेतरी सरकारचं मित्रांनो कांदा बाजारभाव नियंत्रण हे आपल्याला पाहायला मिळाले. आता मित्रांनो मे आणि जूनमध्ये बऱ्याचशा गोष्टींवर मित्रांनो कांदा बाजारभाव ठरतील. ते म्हणजे मित्रांनो अवकाळी पाऊस. मे महिन्यातही जर चांगल्या प्रकारे वातावरण राहिलं तर मित्रांनो आता बरेचसे शेतकरी आपला कांदा साठवणुकीकडे मित्रांनो त्यांचा कल राहणार आहे. कारण मित्रांनो सध्या बारा ते तेरा रुपयाचे बाजारभाव चालू आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त तर कांद्याला उत्पादन खर्च आहे, म्हणून या भावात शेतकऱ्यांना कांदा विक्री करणे पर परवडत हे नाही आहे. मात्र मित्रांनो अवकाळी पावसामुळे डॅमेज झालेला कांदा आणि आर्थिक अडचण आणि मित्रांनो सध्या लग्नसराईची धामधूम असल्या कारणाने शेतकऱ्यांना मिळेल त्या भावाने आपला कांदा हा विकावा लागत आहे. मात्र मित्रांनो येणाऱ्या काळात जर तुमचा कांदा चांगला असेल, वातावरण चांगलं असेल तर तुम्ही कांद्याची साठवणूक करून ठेवू करून मित्रांनो ठेवू शकता. कारण मित्रांनो यावर्षी सरकारी सर्वे आणि जे काही प्रायव्हेट सर्वे आले आहेत यातून मित्रांनो आपल्याला एकच गोष्ट निश्चित झाली आहे की यावर्षी मागच्या दोन ते तीन वर्षाच्या तुलनेत पंचवीस टक्के कांद्याची लागवड कमी झालेली आहे आणि पंचवीस ते तीस टक्के यावर्षी उत्पादन घटीचा पण अंदाज आहे. आणि मित्रांनो म्हणून याच कारणाने येणाऱ्या काही दिवसात कांद्याला चांगले बाजारभाव हे आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो यावर्षीही आपण मागच्या तीन ते चार वर्षात पाहिले तर मित्रांनो एप मार्च एप्रिलमध्ये आपल्याला चांगल्या प्रतीचेच बाजारभाव पाहायला मिळाले. पण मित्रांनो उत्पादन खर्च जास्त असल्याकारणाने या भावातही आपल्याला कांदा विक्री करणे हे मित्रांनो परवडत नाही आहे. म्हणून मित्रांनो तुमच्याकडे जर साठवणूक करण्यासाठी जर तुम्हाला योग्य जागा असेल, साधन सम सम साधन सामग्री असेल तर तुम्ही येणाऱ्या जून जुलैपर्यंत कांदा साठवणूक करून ठेवू शकता. मित्रांनो येणाऱ्या काळात कांद्याला चांगला बाजारभाव मिळू शकतो. कारण मित्रांनो यावर्षी संपूर्ण देशातच उत्पादन हे कमी निघणार आहे हे मित्रांनो नक्की. म्हणून मित्रांनो तुम्ही तुमच्या नियोजनानुसार पुढच्या काही काळात तुम्हाला कांद्याविषयी तुमचा तुम्हाला निर्णय घेऊन तुम्ही तुम्ही मित्रांनो तुम्हाला कांदा विकायचा आहे की तुम्हाला कांदा ठेवायचा आहे हा मित्रांनो तुम्ही निर्णय घेऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद.